चला, भाजी बनवायची प्रोसेस चालू आहे. तिकडं सूप तयार आहे, इकडं भाजी बनवायचं चाललंय. किती वेळ लागन भाजीला?
भाजीला 20 मिनिटं. हॅलो.
आज यांच्याकडे भाजी बनवायचं चाललंय होय? हा.
हा, आपल्याला सगळे येत आधीपासून, ऑलराऊंडर आहे. चिटकवूनच ये. गॅस कमी.
असू द्या की जरा थोडं.
गॅस कमी कर. आठ टाक, आठ.
काय चाललंय ताईंचं इकडं? काय चाललंय?
काय नाही, काढलं वर म्हणलं काढून करावं आपलं. ते पार वाटत लावली वरीत पारा काढून सोडूनच टाकले पार. हं?
साईडलाच काढून टाकले का त्याचं?
साईडला काढून सगळं ते म्हणलं, यावं ते लसूण पॅक करते ती.
लसूण आणलाय का?
हं. आता कॅरी बॅगात घावं नाही तिथं आणून ठेवलेलं दोन होत्या.
ताईंचा आवाज बसलाय त्याच्यामुळं, सर्दीमुळं.
सर्दीने आलं कसं झाले, काय करते, जाय नाही सर्दी जाय नाही, काय करावं.
गोळ्याने फरकच पडला नाही काय?
गोळ्या आता आणि खाणार आहे, गोळ्या खाल्ल्या की झोप लागली. काल एक गोळ झोपली होती.
काल हो, काल तुम्ही हळदीला बी आला नाही. आज लग्न होते, लग्न.
कुठे कुठे जाऊ पण वाटलं, कुठे येऊ वाटलं, सर्दीने लय अंग
ज्ञानो ही आली होती, चिऊ आणू.
त्यांना लावलं म्हणलं, आणूला त्यांना म्हणलं जावा तुम्ही तिघी जणी.
चौघ आलते, अण्णा बी होता.
अण्णा न्यायला लावलेला मी.
होय.
हा, म्हणजे पोरीला तिघीच होत्या ना. मग म्हणलं येताना भेटते ना, पोरींना घेऊन या तिघीला पण.
हा.
म्हणून मी लावले.
काय म्हणते Rutuja?
काय नाही.
तर बघा कसं चाललंय. रेशमा आली, Rutuja आली.
लॉक चालू केलाय हो.
पहिली भवानी करा, कुपन फाडा.
मला ऑफर आहे का?
हा, 200 रुपयाचे कुपन फाडा.
काय ऑफर आहे सांगा की.
ऑफर काय आहे?
कशासाठी आणली या?
कसे
<laughs> सांगा की, कळू दे तरी माणसांना.
अयो, कळलंच नाही.
काय आहे नेमकं? हा, मलाच कळलं नाही तर माणसांना अजून काय कळायचं?
पण नुसती हसती हा.
ती बघितली ना, मला वाटतंय मलाच घेतली ती.
घेऊ घेऊ, तुला बी घेऊ. हे ज्याचं नशीब आहे त्याला मिळणार.
स्कूटी.
स्कूटी हा.
मग काय करायचं?
खेळ नशिबाचा.
सांगा की काय करायचं?
काय करायचं?
हा.
जिथून सरळ.
त्यांच्या चॅनलवर सांगितलं नाही अजून, तुमच्या चॅनलवर.
अजून माझ्या चॅनलवर अजून थोड्या वेळाने सांगतो काय झालं.
त्याच्यामुळे सांगा नाही का? स्कूटी आणली बघा भाऊजींनी. त्याची काय ऑफर आहे काय माहीत नाही, भाऊजींच्या व्हिडिओत कळन. टाकते व्हिडिओ. आणून लावली अशी मस्तपैकी इथं. इलेक्ट्रिक आहे. काय नाव आहे? काय नाव आहे हो गाडीचं? गाडीचं नाव चेतक. इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक. हा, काय भाऊजींचं नियोजन आहे का तुम्हाला बी माहीत नाही आज? असू द्या, चला सांगते ना भाऊजी थोड्या वेळाने. भाकरीचं नियोजन चाललंय इकडं मस्तपैकी. आता काय होय आणि काय नाही चालला गाडी घेऊन?
अजून वॉशिंग मशीन, कूलर, टीव्ही, एक मोबाईल.
हा.
होऊ द्या काय खर्च.
मोबाईल कसला होय? मोबाईल कसला?
मोबाईल आयफोन, आयफोन आहे आयफोन. बक्षीस काय बारीक नाही बक्षीस.
लकी ड्रॉचं कुपन आहे का?
100 पैठणी साड्या. किती?
100.
ही फक्त महिलांसाठी ऑफर आहे सगळ्या. काय का नाही मावशी? मावशी गाडी बघितली का?
स्कूटी आणली की.
इकडे ये की येऊन.
तो बघितलीच नाही अजून. तो काही आणून लावली. ऑफर लागली आहे, लकी ड्रॉ कुपन फाडायचं. ज्याचं त्याच्यात नाव येईन त्याला स्कूटी भेटणार.
उचलून पायरीने.
पायऱ्यावरनं.
ऋतुजा म्हणते मला पाहिजे.
हम्म, डेकोरेशन करायला लागेल त्याला थोडंसं. मस्तपैकी भाजी टाकली आता उकळायला. गॅस चालूच ठेवलाय.
होय.
लायटर गॅस पेटवा तुम्ही.
होय. हो. पाच कुठं मी फाडते त्याच्यात माझं एका तरी नाव येईल.
अहो, तसं नसतं, एका माणसाला एकच कुपन आहे. तुम्ही सगळीच माणसाला.
स्कूटी तरी भेटन, आयफोन तरी भेटन गरीबाला. आपण व्हिडिओ काढता काय तरी होय. हा?
म्हणजे सगळी बघणार म्हणतात तुम्ही फ्रॉड केला.
म्हणतात तुम्हीच कुठं काढताय, तिकीट काढताय, तुम्हीच गिफ्ट मिळवताय.
तसं काय म्हणते का?
नाही नाही, कस्टमरांसाठी या सुविधा नाही. आज मी भाजी बनवली या देशी दुसरी भाजी घेऊन चालू. होय. झालंय काही?
नाही.
तर झाली भाजी तयार. जेवण बी थोड्याच वेळात तयार चालू होते. तर या सगळ्यांनी जेवण करायला. बघा माझा कसं वाटलं व्हिडिओ, नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.